नमस्कार बालमित्र हो, आज आपण शेतकऱ्याची आत्मकथा यावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. शेतकरी म्हटलं की आपल्या डोळ्यांसमोर येते ती गरिबी, दुष्काळ, कर्जबाजारी, अनुदानासाठी सरकारवर अवलंबून असणारा, आत्महत्या करणारा. हो, पण ही परिस्थिती का व कशी निर्माण झाली, याला जबाबदार कोण, याची कारणे व उपाय? त्यांचा शोध घ्यायचा कोणी प्रयत्न केला आहे का? शेती व व्यवसाय पावसावर, मुख्यतः हवामानावर अवलंबून असलेला व्यवसाय आहे. भारतामध्ये साधारणपणे साठ ते सत्तर टक्के शेती पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे व तीस ते चाळीस टक्के शेती ही बागायती आहे. त्यामुळे पाऊस कमी किंवा जास्त झाल्यास त्याचा परिणाम शेतीवर होतो. तसेच पाऊस वेळेवर न आल्यास सुद्धा होतो. अशा वेळी शेतकऱ्याची अपेक्षा सरकारकडून अनुदान, कर्जमाफी मिळवायची असते व ती न मिळवल्यास तो कर्जबाजारी होतो व मग त्यातून नैराश्य येते व मग तो भलत्याच मार्गाला जातो. मी स्वतः एक शेतकरी आहे. मी पण या चक्रातून गेलो आहे. अगदी आत्महत्या करण्याच्या निर्णयापर्यंत येऊन ठेपलो. गावच्या प्राथमिक शाळेत असताना रोज सकाळ संध्याकाळ रानात करणाऱ्या बालमनाचा मी, अवघ्या तीन चार कुदळीत पाटाच्या पाण्याला कांद्यातून मिरच्यात, मिरच्यातून लसणात असा बोटावर नाचणारा मी, दोन गोणी मिरच्या, एक गोणी कांदे पिशवी भरल असून आठवडी बाजारात ठेवणारा मी. वार्षिक गुणपत्रिकेवरच्या टक्क्यांपेक्षा काढणीनंतर भरणारी शेतमालाची गोणी आणि त्यात मिळणारा बाजारभाव यात अधिक रस ठेवणारा मी. ज्वारी, तुरीसारख्या पारंपरिक पिकांना योग्य बाजारभाव मिळत नाही म्हणून अनेक शेतकरी मायबापांनी सोयाबीनसारखी आधुनिक पिके अंगवळणी पाडून घेतली. तरी परिस्थिती तीच. तुम्ही बाजारात खरेदीसाठी आल्यावर एक दोन रुपये कमी करण्यासाठी जे बोलतात त्याने आम्हाला खूप दुःख होते. स्वार्थी जगात फक्त तुम्ही आम्हाला मदत करू शकतात. राजकारणी, अधिकारी, अडती यांच्या साखळीकडून खूप शोषण होते. याचा तोटा आपल्याला सहन करावा लागत आहे. शेतकऱ्यांकडून कवडीमोल भावाला खरेदी करतात आणि तुम्हाला उच्च भावाला विकले जातात. यावर तुम्ही आवाज का व्यक्त करत नाहीत? आमच्या मुलाबाळांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष आहे. यात आम्ही काहीच करू शकत नाही, कारण आम्हाला दोन वेळच्या पोटापाण्यासाठी कष्ट करावे लागतात आणि त्यातच आयुष्य निघून जाते. तरीही मला जगायचे आहे. या जगासाठी, माझ्या कुटुंबासाठी, माझ्या गावासाठी, माझ्या देशासाठी. आमची शेती आमची माती, पिकू येथे माणिक मोती. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.